स्नेहा शिवजावचार. माझ्या शाळेचे नाव कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय मानवत. माझ्या प्रयोगाचा विषय भरड धान्याचे महत्त्व. मी हा प्रयोग का निवडला? आजकाल लोक खूप जंक फूड खात आहेत व त्या जंक फूडमुळे लोकांना विविध आजार होत आहेत व भरड धान्य खाल्ल्याने आपल्याला कोणतेही रोग होणार नाहीत. मी तर असं म्हणते की भारतातच नव्हे तर पूर्ण जगात हे भरड धान्य वापरण्यात यावे, यामुळे काय लोकांना आजार होणार नाहीत. आता सर्वप्रथम आपण या प्रयोगाची माहिती घेऊयात. भरडधान्य म्हणजेच काय? गोल छोटे अन्नधान्याची प्रजाती म्हणजेच भरडधान्य होय. भरडधान्यामध्ये कशा कशा समावेश होतो? बाजरीचा, ज्वारीचा, राजगिरा असे विविध पदार्थ, कोदो यांचा समावेश या भरडधान्यात होतो. या भरडधान्यामुळे आपल्या विविध कार्बोदके मिळतात, तसे आपले शुगर किंवा मेद ते कमी होतो. तर आपण सर्वप्रथम वरई वरई म्हणजेच भगर, तर याची आपण माहिती घेऊया. आता वरईमध्ये पोषक मूल्य कोणते की त्याच्यातून आपल्याला काय मिळेल याच्याविषयी. त्याच्यातून कॅल्शियम, फॉस्फरस, झिंक, लोह, मॅग्नीज हे जे साठे ते ते आपल्याला उपलब्ध होतात आपल्या शरीराला. आणि हा जीवनसत्वाचा एक मुख्य स्रोत आहे वरई. तसेच फॉलिक ॲसिड, हे फॉलिक ॲसिड जे असते ते गव्हामध्ये असते आणि ते फॉलिक ॲसिड ना आपल्या सिकल एस एक आजार आहे, तो आपल्या आजार होऊ शकतो. त्यामध्ये लहान मुलांना उलट्या, म्हणजे त्याचे पोट दुखणे हे सतत सुरूच असते व त्यामुळे लहान लेकरांचे खूप घाण होते. आणि त्यांचे महत्त्व काय? आहारातील वरईचे म्हणजेच भगरीचे महत्त्व काय? हृदयविकारासाठी उपयुक्त आहे. हृदयविकार जर का असला तर आपल्याला कोणतेही आपल्याला हा महत्त्वाचे पडेल. तसेच रक्तातील मेदाचे प्रमाण जे प्रमाण असते ते नियंत्रित करते, ते वाढू देत नाही. तसेच तिसरा कोणता? स्तनाचे कर्करोगावर गुणकारी. ज्या आपल्या मुलींसाठी हे खूप उपयुक्त आहे, त्या स्तनांचे जे रोग असतील त्यांच्यासाठी. तसेच ग्लुटेन मुक्त असल्याने सेलिक आजारावर गुणकारी. ग्लुटेन जे असते ते जे की गव्हामध्ये असते, त्याच्यामुळे काय होत आहे, हे एक सेलिक आजार आहे, त्यांच्यासाठी उपयुक्त ठरते. आणि हे पण एक भरडधान्याचं आहे. याचे पोषक मूल्य कोणती? तंतुमय पदार्थाची मात्रा अधिक. जे आपण तंतू बघतो तर ज्वारी यांच्यात असते, त्यांच्यासाठी हे उपयुक्त आहे. कॅल्शियम, खनिज, तांबे यांचा मुख्य स्रोत आहे. तसेच प्रथिनांचं एक उत्तम स्रोत म्हणून या राळाला ओळखले जाते. याच्या आहारातील महत्त्व काय? रक्तातील साखर व मेदाचे प्रमाण नियंत्रित करते, अतिरिक्त चरबी कमी करते, रोगप्रतिकार शक्ती वाढवते व आपली जी पचनशक्ती असते त्याला मजबूत करते. राजगिरातील पोषक मूल्य कोणती? प्रथिनांचा एक उत्तम स्रोत आहे राजगिरा व कॅल्शियम, लोह, मॅग्नीज यासारखी विविध आपल्यासाठी मिळतात त्यांच्यातून. आहारातील महत्त्व काय? पचन संस्था सुदृढ बनवते. तसेच त्वचा, आजकाल मुलं मुली केस व त्वचा जे आहे त्यांच्यासाठी विविध क्रीम्स असलावतात व त्यामुळे जर ते रासायनिक असल्याने चेहऱ्यावर जास्तच फोड येत आहेत. जर का आपण जर का राजगिरा खाल्ला तर केस गळणे समस्या, तसेच केसाचे विविध आजार व त्वचेचे विविध आजार होऊ शकत नाहीत. तसेच स्नायूंना बळकट करण्यासाठी उपयोगी पडते. नाचणी यामध्ये व्हिटॅमिन ए असते, विविध प्रथिने असतात, मुबलक प्रमाणात कॅल्शियमची उपलब्धता असते. आणि तसेच असे विविध आहेत, जसे बाजरी, कोदो, असे विविध पदार्थ आहेत. असे विविध पदार्थ आहेत. तर हे पदार्थ कधी येतात? जानेवारी महिन्यात बाजरी येते, फेब्रुवारी महिन्यात ज्वारी येते, ऑगस्ट महिन्यात राजगिरा, सप्टेंबरमध्ये ऑक्टोबरमध्ये भगर आणि डिसेंबरमध्ये नाचणी. तर हे असे येणारे पदार्थ आहेत. आणि मेन म्हणजे याचा उपयोग काय करायचा, कारण आज आजकाल जिथे पाणी नाही, जिथे दुष्काळ आहे, तिथे हे धान्य खूप महत्त्वाचे पडतात. कारण तिथे कमी पाण्याच्या प्रमाणात हे धान्य येतात व त्यामुळे जे शेतकरी असतात तिथले त्यांना पाण्याची कमतरता भासते. ती ATP या ऊर्जेमुळे त्यांची पाण्याची कमतरताही भासत नाही त्यांना. व तसेच म्हणजे या भरड धान्याचा उपयोग आपल्यासाठीच का, पृथ्वीसाठी नाही, बाकीच्या जनावरांसाठी नाही, तर हा हो याचा उपयोग जरूर आहे. कारण पृथ्वीची जी सुपीकता असते त्यांनाही अधिकच सदृढ बनवते. तसेच जे बैल असतात, विविध जनावर असतात, त्यांनाही खायला मिळते. धन्यवाद.
Junk food.
मला.